दादा घेतली काय नियोजन ठरलंय मुंबई होणाऱ्या आज आम्ही सुरुवात केली आता पश्चिम महाराष्ट्रापर्यंत प्रत्यक्ष गाठीभेटी घेतोय काय होतं त्या सभा घेतल्याच्या नंतर प्रत्यक्ष आम्हाला चर्चा मूळ करता येत नाही मूळ विषय समाजासमोर मांडता येत नाही आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस समाजाच्या प्रमुख आप व्यक्तीला आपण सांगतो तर ते गावखेड्यापर्यंत तो आम्ही सांगितलेले विषय घेऊन जाते की आपण अशा स्वरूपाचं आपल्याला काम करायचं आहे म्हणून मी प्रत्यक्ष हे नवीनच सिस्टम सुरू केली की आपण नवीन पायंडा पाडू आपण लोक प्रत्यक्ष जाऊ लोकांशी भेटी घेऊ नुसतं मग ते काय होतं भाषणं ना तर मागच्याला काय माहीत नाही पुढच्यालाही काय माहीत नाही म्हणून हे नवीन एक पायंडा सुरू केला प्रत्यक्ष गाठीभेटीचा आता उद्या आम्ही सोलापूर जिल्ह्यासाठी आणि परवा मला वाटतं सात तारखेला सात तारखेला सांगलीला आहे आठ तारखेला फलटणला आहे नऊ तारखेला मला वाटतं भोर पुण्याचा तो अलीकडचा बिल्डर आहे आमचा पलीकडचा आम्ही घेतला आहे आणि अहिल्यानगर असं पश्चिम महाराष्ट्र पूर्ण घेतो हो आहे मुंबईची जबरदस्त तयारी मराठ्यांनी सुरू केली आहे आणि तुम्हाला बघतो ना भविष्याचा रेकॉर्ड ब्रेक यावेळेस मराठा मुंबईत बसलेला दिसणार आहे म्हणजे आपण जे समुद्र म्हणतो ना समुद्राच्याही किती पटीत मराठा स्वतःलाच बघणार आहे की आपण इतके विराट रुपाल चाललोय न्याय घेणार शंभर टक्के यावेळेस आरक्षणाची लढाई जिंकणार मराठे ओबीसीत सगळेचे सगळे तुम्हाला एकूण दिसते मुंबईला गेला होता ही जाणार आहेत पण सुरुवातीला जे तुमचं नियोजन होत त्याच्यामध्ये आता काय बदल केलेत का त्याच पद्धतीने नियोजन नाही फक्त आता वापस यायचं नाही हे बदल आता माघारी फिरायचं नाही आणि दुसरं की रूट जेव्हा मी टाकला होता आधी की अंतरवालीहून शिवगोवा पैठण मार्गे पांढरेपोलाहून आयल्यानगर मग आळा फाटा ते शिवनेरी किल्ला आणि माळशेज घाटातून कल्याणहून वाशी असा मार्ग होता परंतु आत्ता पाणीसाठी पोरं गेले होते मुंबईला तर त्यांनी सांगितलं की ते माळशेज घाटात इतका भयंकर रस्ता आहे की एखादी जर गाडी बंद पडली तर गाड्या सगळ्या स्टॉप होणाऱ्या तिला उचलून जरी बाजूला ठेवायचं म्हटलं तरी जागा नाही आहे लुटीत लुटीत नेली पंपचर झाली तरी जागा नाही आहे आणि पन्नास साठ किलोमीटर आहे एखाद्या चहा प्यायची जरी तलब झाली तरी पिऊ शकत नाही काहीच नाही मधी गावच नाही तर पोरांचं म्हणणं आहे का आपण शिवनेरीपर्यंत फायनल आपण शिवनेरीून चाकण मार्गे तळेगाव मार्गे लोणावळा आणि वाशी चेंबूर आझाद मैदान असं जाऊयात आणखीन काय फायनल नाही केलं पण पोरांचंही म्हणणं ऐकावं लागेल कारण त्रास व्हायला लागल्यावर लय अवघड असतं कारण जाणाराला आम्हाला माहिती त्रास किती होतो इकडून बोलणाराला काय नसतं की हायतीच राहून आम्ही त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत कोणालाच सांगितलंय पण आम्ही मुंबईला गेल्यावर इकडंच गावात येऊन आला नाही ते नगरसेवक असतील महापौर असतील नगराध्यक्ष असतील एकही माणूस सोडला जाणार नाही सांगायचा आणि कोणाला जर सांगण्यात नाही आलं तर या धाराशिवच्या <laughs> मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार खासदार मंत्री नगराध्यक्ष सभापती महापौर नगरसेवक सरपंच माजी सरपंच सदस्य ग्रामपंचायतचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळ्यांना आवाहन करून सांगतो आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणाऱ्या आरक्षणामुळे तुम्ही सगळेचे सगळे मुंबईला या नाही आल्यावर त्याच्यावर नंतर बघू लोकसभेमध्ये आपला इम्पॅक्ट दिसला आला परंतु विधानसभेमध्ये इम्पॅक्ट दिसला नाही आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे काय सांगाल मी विधानसभेला नव्हतोच नाही तुम्ही नव्हता समाज कोणा कुठल्या वा, बाजूला कुठल्या देशा झुकला काय असतो ज्यावेळेस आपण मैदानात नाही समाजाच्या खांद्यावरची जबाबदारी दिली त्यांना जे वाटलं त्यांनी केलं लोकसभेला मैदानात होतो करून दाखवं मी थोडा वेगळ्या पद्धतीचा माणूस मी एखादा बोललो की ते करतो मी कुठं नाही बोलत आता मुंबईत सांगितलं तुम्हाला पाहिल्यापेक्षा पाच पट राहील पाच पट जर पब्लिक पाहिल्यापेक्षा दिसली नाही आपलं तोटर नाव बी नाही तसंच विधानसभेला आपण नव्हतोच बघूयात ना आ, आता पुढच्या निर्णयाचा आता नाही सांगू शकत जे तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यावर पण आमच्यात नसणारा तो आमचा नाही हो मात्र संदेश येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के एकोणतीस तारखेच्या मोर्चाची तुम्ही तारीख बरेच दिवसापूर्वी जाहीर केली आहे आतापर्यंत सरकारकडनं कोणी संपर्क साधला यावेळेस किंवा काही बोलणं कोणाशी होत आहे नाही संपर्क साधला नाही आणि मी त्याचा विचार पण कधी करत पण नाही मी आंदोलन करताना उपोषणला जरी बसलो आपल्याकडं कोण येईल या दृष्टिकोन ठेवून मी कधीच आंदोलन करत नाही तसं करणारा माणूस कधी यशस्वी होत नाही जो दुसऱ्यावर अवलंबून असतो येते मी तसं करत नाही मला माझ्यावर आत्मविश्वास आहे मी झुंजणार आणि समोरच्याला हरिणार सुद्धा ही मला आत्मविश्वास असतो माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की माझा समाज सगळ्याला झुकितो त्याच्यामुळं आम्ही यायची नाही बघत आम्ही वाट बघतो आता सत्तावीस ऑगची अंतरावलीतून मुंबईकडे निघण्याची आणि आम्ही निघतोय ते येतील नाही येतील मला माहित नाही पण यावेळेस मराठ्यांच्या पदरात आरक्षण असणार आणि गुलाल मात्र ओबीसी आरक्षणातून मराठ्यांच्या पडलेला दिसतो दर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आता होणार त्यासाठी कुठेतरी ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाचा वाटा सरकारनं त्याच्यासाठी दिलेला आहे काय नेमकं आपण कसं पाहता याच्याकडे पाहता ते पुढं आपण काय बोलणार न्यायदेवतेच्या निर्णयाला आपण सगळ्यांनी मान्य करायचं असतं आणि तीच लोकशाहीचं रूल आहे आपण ते फॉलो करणं गरजेचं आहे आणि त्यात काय थोडं ओबीसी त्याला काय आता आम्ही कोण येत ओबीसी चांगलं आहे ना किती किती फायदा होईल तुम्हाला आता uh, मराठा देखील मराठा देखील मोठ्या प्रमाणात गेलो आहे आपण आंदोलन ओबीसी मध्ये गेलो फायदा होतो अगोदर कसं सांगता ये झाल्यावर सांगणार तुम्हाला आकडा इतके झाल्यावर आणि ते दिसतंय बी मीडियाच्या बांधवात दिसतं सोशल मीडियावरती दिसतं पण एक सांगतो आरक्षण मिळाल्यापासून माझ्या समाजाचं लेपराचं खूप कल्याण व्हायला लागलं नोकऱ्यात आणि शिक्षणात भरपूर पूरं चाललं ते मात्र मला समाधान अठ्ठावन्न लाख नोंदीत सव्वा तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले राहिलेली ह्या एकोणीस ऑगस्टच्या झटक्यात एका रट्ट्यातच घालणार आहे एक बीट होत नाही सर्व बिशि आमच्या शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षाच्या नोंदीने टक्के नाही पाहिजे ना आम्ही आहे आमचं हैदराबाद गॅजेट आहे सरसकट मराठा मराठवाड्यातला ओबीसी आरक्षण शाहू महाराजांच्या राजांचं गॅजेट आहे पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो हे झाले दोन भाग बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटर मुळे नाशिक पासूनचा मुंबई पासूनचा अर्ध्या पुण्यापासूनचा खानदेशापर्यंत आता ते भाग तुटला काही वापीचा शिलवाशाचा नाही तिथपर्यंत तो परगाणा होता सगळे बसते आणि आमचं चौथं म्हणणं आहे आम्हाला त्यावेळेस सरकारने सांगितलं होतं त्यावेळेस शिष्टमंडळ आलं होतं दहा बारा मंत्र्याचं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझी मागणी होती मराठा आणि कुणबी एकच आद्य देश काळा त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आधार लाख आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे सरकारला कायदा पारित करण्यासाठी त्यामुळे मराठा आणि कुणबी एक हे जे आर पण घेणार सगळ्या स्वरीची अंमलबाजीवून पण घेणार आणि तीनही गॅजेटेअर घेणार सगळ्या केसेस पण मागे झालेल्या पाहिजेत सरसकट आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाचा त्यांच्या नोकरीचा आणि आर्थिक सहकार्याचा विषय राहिलेला आहे जे आठ नऊ मागण्यात ना त्या सरकारच्या पाठ झाल्यात त्यामुळे सांगून सांगून मी बी गदरून गेलोय आता ही शेवटाची आरपारची अंतिम लढाई मराठा बांधवांना सांगतो अंतिम आरपारची लढाई इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे आता होतो ना भविष्य त्याचा मराठ्यांचा विजय होणार आहे याचे साक्षीदार व्हा प्रत्यक्ष मुंबईत करा आता नवीनच स्कीम काढली माझ्या कानावर येते मला माहित नाही तालुक्यातून पन्नास हजार गाड्या काढायच्या आता मला माहित नाही पण आता जे कानावर येत आहे ते शक्यतो मराठ्याचं खोटं पण येत नाही कधी मराठ्याचे पोरं करते एकदा कारण कसल्या मतदारसंघात गेलं लाख दीड लाख मराठ्यांची लोकसंख्या लाख बरंच धरा त्यातल्या अर्ध्या चला ऐंशी नव्वद हजार आठ अर्ध्या जरी धरलं तरी पन्नास हजार मराठी जवळ सहज गाड्या आपण आपली मोटरसायकल सुरू करायची मुंबईत निघायची ही मोहीम चांगली आहे फक्त पुन्हा एक सांगतो गुंतून पडू नका सण मार एक पोळी खाताल भजे खाताल सण पुन्हा येईन पुन्हा करता येईल आणि नोकरी शिक्षण जरी एकदा गेलं ना आरक्षण जरी गेलं ना उभ्या आयुष्याचा लेकराबाळाचा वाटल होणार त्याच्यामुळं सणवार वार उत्सव करा आपण कमी प्रमाणात करा आणि आपण सगळे मुंबईकडे चाला तीन चार दिवस गेल्यामुळं समाजाचं कल्याण होणार आहे तुम्ही सगळेचे सगळे चाला शेवटचे फायटाने जाऊ दे काय होते सगळेच मुंबईत यातनं आरक्षण घेऊन प्रश्न आहे मागच्या वेळी जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आपल्याला ठाण्यामध्ये जो जी आर होता त्या जी होती मग आता तो जी आर वेगळा आहे का आता आपली मागणीची आहे ती वेगळी आहे काय नेमकं थोडं त्याच्यातलं तसं हे आहे दादा काय असतं पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुणबी एक आणि सगळे सोयरे पण आणि नुसते मराठीचे घेतलेले नाही तर त्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या ओबीसीच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांचे जे ओबीसी आरक्षणाला मान्य आहेत नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले असते मग ते विशेष मागास वर्ग असो मागासवर्ग असो मागास प्रवर्ग असो त्याच्यात बसणारे सगळे सत्तावीस टक्के ते बत्तीस टक्के आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे का का घ्यायचे ते सोयरे असे घेता येत नाहीत तर काय घ्यायचे की त्यांचा त्यांचा व्यवसाय एक पोरजाती ही उपजाती उदाहरणार्थ म्हणून सांगतो कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही त्याचा रोटीपिटी व्यवहार पण होतो त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेचे आहेत व्यवसाय पण सारखेचे मग निकष काय उभी आरक्षणात जाण्याचा तर ज्याच्याकडे जा कोणी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोट पदात म्हणून असणारा मराठा एकच निकष येत ना, ये ते ना? ते तो शेती करतो हे पण शेती करतो कशावर आधारित दिले काय निकष लावले ते आम्हाला सांगा आम्ही ते द्यायला तयार आहेत परंपरेनुसार लग्नाच्या सोयी के जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सोयी सोयरे तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोट जात उपजात असणारा मराठा एकच ये निकष येत ना तेव शेती तेव शेती ते शेती करतो हे पण शेती करतो कशावर आधारित दिले काय निकष लावले ते आम्हाला सांगा आम्ही ते द्यायला तयार आहेत परंपरेनुसार लग्नाच्या सोयी जे जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे म्हणजे त्याचा आणि याचा व्यवसाय एकच आहे त्याची पोटजात उपजात तत्सम म्हणून याला सुद्धा आत घेण्यात यावं अशी ती व्याख्या केलेली त्याच वेळेस सगळे सोयरे म्हणजे काहीच अर्थ काढत काढतीयेत की आईला जाताच येत नाही आईचे नातेवाईकच घेत म्हणजे बुद्धिभेद करायचा आम्ही दिले दिलेली आम्हाला डोकं आहे म्हणून आम्ही ती दिलेली मी एकट्याने दिलेली नाही त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातले अभ्यासक होत असं माहिती बरं झालं तुम्ही लय महत्वाचाच प्रश्न विचारला माहिती असली पाहिजे राज्याला सुद्धा तिथं महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक होते तिथं सगळे हायकोर्टातले वकील होते कायद्याचे अभ्यासक होते घटनेचे पण अभ्यासक होते सगळे बरेचसे समन्वयक सुद्धा होते तिथं ज्याला ज्यांनी पूर्ण हयात आरक्षणात घातले असे सगळे लोक होते सगळ्यांनी वाचलं ते ठेवायचंय का सगळ्या सोयीच्या अधिसूचना कसं आहे काय जेव्हा सगळे ओके म्हणले तेव्हा पाठ तीन साडेतीनला हो म्हणले जात असत अकरा वाजल्यापासून पाठ चार वाजेपर्यंत खलबुत सुरू होईल त्यामुळे सगळे स्वराची पण आधी सुद्धा काढले तिची पण अंमलबजावणी घेणार आहे हे सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवायचं मराठा आणि कुणबी एक हे पण घेणार गॅजेट सुद्धा घेणार मराठवाड्याचे हैदराबाद गॅजेट सहित पुराच पुरं घेणार या वेळेस मी मुंबई सोडणार नाही मराठ्यांनी सुद्धा सोडायचे नाही फक्त मराठ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे वेळ ओळखत चला संकट ओळखत चाला कधी एकत्र यायचं याचे संकेत समाजाला कळाले पाहिजे आणि तुम्हाला संकेत देतोय हीच योग्य वेळ आता मराठ्यांनी मुंबईत एकोणसोबत एकजूट दाखवायची आणि गोरगरीब गरीब मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची मराठा हारून देऊ नका शेतकरी मराठा व्यावसायिक मराठा डॉक्टर मास्तर वकील छोट्या मोठ्या टपऱ्यावले हॉटेल होले रिक्षा होले एस टी ड्रायव्हर कंडक्टर माथाडी कामगार डब्यावले अखेच मुंबईकडे एक दोन तीन दिवस काम पण ठेवाल मुंबईकडे फक्त एकोणतीस ऑगस्टला आझाद माझा दहा वाजता आम्ही बसलो काशी वापस आरक्षण आणायची जबाबदारी आपली आणि दिलेला शब्द मराठ्यांना प्रत्येक वेळेस मी पूर्ण केलेला आहे तुमच्या अकराच्या बाळासाठी तुमच्या लेकरा, लेकरा बाळासाठी जगतो सा तुम्हाला सांगितलं होतं ओबीसी आरक्षणात घालीत अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात घातलेत आणि आता तुम्हाला शब्द आहे शंभर टक्के राज्यातल्या मराठा आरक्षणात घालणार फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं भारतीय जनता पार्टीची वोट बँक जी आहे ती ओबीसी आहे देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मध्ये मराठा सरसकट आरक्षण देतील का दुसरा प्रश्न आहे मुस्लिम आरक्षणा संदर्भात आपलं काय होत आहे त्यांनी दिलं नसतं ना देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं पण मराठेच ओबीसी देत अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे आमचं हैदराबाद चे गॅजेटर रे कस का देणार नाही त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही दीड दोन वर्ष वेळ दिला एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होता पूर्ण वेळ दिला आम्ही कुठंही सरकारचं वेटीस धरलं नाही किंवा त्यांचा मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा दोन वर्ष दिला आता एक घंटा सुद्धा देत नसतो एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही मंत्री येऊ नाही तिकडे संत्री येऊ नाही तर मंत्री येऊ पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती त्यामुळं फडणवीस साहेबांनी लय डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी जे आर काढावा गॅजेट लागू करावं मोकळावा आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये या सरकारमध्ये सर्वात जास्त संख्या जे आहे ते मराठा समाजाची आहे लोकप्रतिनिधी जास्त आहेत मराठा समाजातील पण ते का आवाज उठवत नाही समाजा म्हणून काय येत नाही तीच तर अडचणी आमची तिथंच मुळे आधी मी नेमकं आता ते येत नाहीत काय करावं तीच प्रॉब्लेम आता ती येत नाही त्याला आम्ही काय करावं पण आता आम्ही सिद्ध केलंय ना गोर गरिबांची